नाशिकच्या तपोवन परिसरामध्ये साधुग्रामची उभारणी करण्यासाठी शेकडो झाडं तोडली जाणार आहे आणि त्याला मोठ्या प्रमाणात पर्यावरणप्रेमींचा विरोध आहे. एकीकडे हा विरोध सुरू असताना दुसरीकडे मात्र नाशिकच्या याच भागामध्ये एस टी पी प्लांट उभारण्यासाठी तीनशेहून अधिक झाडं तोडली गेलेली आहे आणि ही झाडं तोडत असताना एका रात्रीमध्ये नाशिकच्या उद्यान विभागानं ही झाडं तोडण्यासाठी परवानगी दिली. या सगळ्यासाठी काही हरकती मागवण्यात आला, मात्र त्यामध्ये केवळ दोन हरकती आल्या आणि या दोन हरकतींवर देखील आम्ही तोडगा काढला, अशा प्रकारचं उत्तर नाशिकच्या उद्यान विभागाने दिलंय. मी आता याच परिसरामध्ये आहे. माझ्या मागच्या बाजूला आपण जर बघितलं तर हा मातीचा ढीग आहे आणि त्या मातीच्या ढिगाच्या खाली मोठ्या प्रमाणात ही तोडलेली झाडं जी आहे ती अशा स्वरूपानं दाबली जात आहे. अनेक झाडांवर मार्किंग केलं जात आहे. तीनशे ते चारशे झाडं या भागातली तोडली जाणार आहे आणि या बदल्यामध्ये नाशिकच्या फाशीचा डोंगर म्हणून ज्या भागाला ओळखलं जातं त्या ठिकाणी त्याच्या चारपट झाडं जी आहे ती लावली जाणार अशा प्रकारचा दावा जो आहे तो उद्यान विभागानं केलेला आहे. मात्र ही सगळी झाडं का तोडली गेली? एकीकडे या ठिकाणाहून, या टेकडी राम टेकडीहून काही अंतरावर पर्यावरणप्रेमी आंदोलन करतायत, त्या ठिकाणी तपोवनातली झाडं वाचावी यासाठी ते रस्त्यावर उतरलेले आहे. मात्र दुसरीकडे त्यांचं आंदोलन सुरू असताना इकडे मात्र अशा पद्धतीनं झाडांची कत्तल जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात झाडं जी आहे ती तोडायला सुरुवात झालेली आहे आणि या सगळ्यामुळे आता पर्यावरणप्रेमींनी या सगळ्या कामावर आता आक्षेप घ्यायला सुरुवात केलेली आहे. तीनशेहून अधिक झाडं एकाच वेळेला एकाच रात्री जी आहे ती तोडली जात आहे आणि प्रशासन ही सगळी झाडं एक दुसरीकडे पर्यावरणप्रेमींचं आंदोलन सुरू आहे आणि ते आंदोलन तिकडे चालू असताना एका रात्रीमध्ये अशा पद्धतीनं झाडांची कत्तल जी आहे ती नाशिकमध्ये केली गेलेली आहे आणि त्यामुळे पर्यावरणप्रेमी जे आहे ते संतप्त झालेले आहे. एकूणच या सगळ्याबाबत काय माहिती त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मनोजराव, काय नेमकी परिस्थिती आहे, वस्तुस्थिती काय आहे, किती इथे झाडं होते आणि किती तोडलेत?
वस्तुस्थिती ही आहे, खरं तर कुंभ हा संत समाज शासन या सगळ्यांचा मिळून व्हायला हवा, पण अस्पष्टता, अनियमितता आणि संदिग्धता हे प्रशासनानं त्यांचं ब्रीदवाक्यच बनवून घेतलं की काय, अशी सगळी शंका उपस्थित होते. एक तर या एस टी पीसाठी जी झाडं तोडण्यात आली याची कुठलीही संपूर्ण शासकीय प्रक्रियेची माहिती, पेपर नोटीस किंवा बाकीच्या गोष्टी झालेल्या नाही आहे. दुसरं, आता इथे बऱ्याच ठिकाणी जर बघू शकतो आपण की आत्ताही झाडांची मोठी मोठी ओंडके, झाडांच्या फांट्या या सगळ्या तोडून गाडून दिलेल्या आहे. जर शासनानं सगळ्या प्रक्रिया व्यवस्थित केल्या तर ही झाडं अशी बाजूला मातीत गाडण्याचं काम का करण्यात आलं? आणि याहीपेक्षा सगळ्यात मोठा आणि भयावह प्रकार हा आहे की इथं तोडलेल्या झाडांच्या मोबदल्यात फाशीचा डोंगर इथे जी सात हजार झाडं लावण्याची यांनी ग्वाही दिलेली होती किंवा तसं कबूल केलं होतं किंवा लावलं आहे असंही सांगता आता चौकशी केल्यानंतर, प्रत्यक्षात मात्र त्या फाशीच्या डोंगरावर सात हजार काय सातशेही झाडं आत्ता आपल्याला प्रत्यक्ष मिळणार नाही बघायला. सो हे सगळंच मी जसं म्हटलो की सगळंच संदिग्ध भूमिका आहे आणि प्रशासन लोकांकरता काम करतंय, साधूंकरता काम करतंय, तर या सगळ्या संदिग्धता का तयार व्हाव्यात अशी शंका सर्वसामान्य जनतेला आहे.
तुमची काय मागणी या सगळ्या प्रकरणानंतर? काय नेमकं झालंय नाशिकमध्ये? एकीकडे तुम्ही आंदोलनाला बसले आणि ते तपोवन वाचवण्याचा तुमचा तिकडे आक्रोश सुरू आहे आणि दुसरीकडे एका रात्रीत इतकी झाडं तोडली गेली, याची तुम्हाला कल्पना होती का? काय नेमकं हे सगळं घडलंय?
आता आपण सर्वांनी बघ बघतोच आहे या ठिकाणी की या ठिकाणी जसे झाडं दाबले गेलेत, तोडले गेलेत आपण बघतोय. आता परत मुद्दा तोच येतोय की nashik mahapalika आणि त्यांचं उद्यान विभाग हे पारदर्शकपणे काम का नाही करत आहे? त्या ठिकाणी पण अजूनपर्यंत पारदर्शकता आली नाही आहे. सुनावणी घेत एका ठिकाणी सुनावणी घेतात, दुसऱ्या ठिकाणी मॅडम मिटिंग घेत आहे आणि त्या मिटिंगनंतर सुद्धा आज जवळजवळ चा पाच सहा दिवस झाले मॅडम कुठलं उत्तर आम्हाला आम्ही ज्या सुनावदार प्रोसेस इथं आता आपण बघतोय साडेचारशे झाडांपैकी तीनशे झाडं तोडलेले म्हणताय.
इथे काय घडलं? इथे काय घडलं?
आता याचं डॉकेट तुम्ही तुमच्या सा-, साईटवर टाकलं आहे का? या ठिकाणी कोणती तुम्ही सु-, सुनावणी घेतली गेली? या हरकतदार कोण कोण होते? मग तुम्ही याच्या बदल्यात कोणाला कॉन्ट्रॅक्ट दिलं आहे? हे झाडं कुठून तुम्ही तोडले, कुठं तुम्ही याचं लाकूड कोणाला तुम्ही विकलं? परत तुम्ही त्या ठिकाणी फाशी डोंगराला तुम्ही झाडं लावलेलं म्हणतायत, त्या ठिकाणी कि-, कुठले झाडं लावलेत, ते कधी लावले, त्याची पर्चेसिंग कुठे घेत? जर आपण तपोवन झाडांचं बघतोय की तिथं, अ, पंधराशे झाडं घ्यायला, पंधरा हजार झाडं घ्यायला, अ, स्वतः कुंभमेळा मंत्री जात आहेत, तर या ठिकाणची झाडं लावण्यासाठी कोण गेलं आणि कोणी आणले? तर आमची मागणी आहे का nashik mahapalikeने याची पूर्ण पा-, पारदर्शक पूर्ण माहिती सगळ्या नाशिककरांसमोर द्यावी आणि यात जर दोषी आढळले असतील तर त्यांच्यावर त्वरित कारवाई करावी. आम्ही पहिल्यापासून मागणी करतो, ते अजून पूर्ण होत नाहीये.
आपण बघतोय पर्यावरण प्रेमींचा हा संताप आहे, कारण ते आंदोलनाला बसलेले आहे. एकीकडे तपोवनामध्ये त्यांचं आंदोलन सुरू आहे, मात्र ते आंदोलन सुरू असताना अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणामध्ये तीनशेहून अधिक झाडांची कत्तल एका रात्रीमध्ये एस टी पी प्लांट उभारण्यासाठी करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे एक आक्रोश या सगळ्या पर्यावरण प्रेमींमध्ये आहे. आणि याहून धक्कादायक म्हणजे या झाडांच्या बदल्यात तिप्पट झाडं अर्थात सात हजार झाडं आम्ही लावलेले आहे अशा प्रकारचा दावा नाशिकच्या उद्यान विभागानं केलेला आहे. मात्र फाशीच्या डोंगरावर प्रत्यक्षात झाडं नाही अशा प्रकारचा प्रतिदावा जो आहे तो उद्यान विभागाच्या या सगळ्या दाव्यावरती नाशिकच्या पर्यावरणप्रेमींनी केलेला आहे. त्यामुळे आपण आता इथली परिस्थिती बघितली, इथं झाडं तोडली गेलेली आहे, तोडली जात आहे, मात्र त्या बदल्यात लावलेली झाडं आता आहे का हे देखील आपण बघणार आहोत. यानंतर आपण पुढे जाणार आहोत नाशिकच्या फाशीच्या डोंगर परिसरात, तिथे नेमकी काय परिस्थिती हे देखील आपण बघणार आहोत. व्हिडिओ जर्नालिस्ट हेमंत वाघुलसह Laxman Ghatol, news eighteen Lokmat, Nashik.